तर नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एक ऐतिहासिक क्षण आला आहे. काल बारा नोव्हेंबर हा दिवस अनेक शिवसैनिक, राजकीय विश्लेषक आणि संपूर्ण देश वाट पाहत होते. कोर्टात जो निकाल ठरणार होता, खरी शिवसेना कोणाची, पक्ष कोणाचा आणि निकाल ठाकरे यांच्या बाजूने की एकनाथ शिंदे यांच्या बाजूने, हा मोठा प्रश्न सर्वांच्या मनात आहे आणि जोपर्यंत खरा निकाल लागत नाही तोपर्यंत लोक हे विचारत राहणार. मंडळी, महाराष्ट्राचे राजकारण नेहमीच देशाला दिशा देत आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान घडवून देशाला मार्ग दाखवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार केलं आणि एकनाथ शिंदे यांनी दोन हजार बावीसमध्ये केलेल्या बंडखोरीनंतर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून खाली उतरवण्यात आलं. दिवसापासून ठाकरेंनी न्यायासाठी कोर्टात लढा सुरू ठेवला. गेल्या गेल्या तीन वर्षापासून सुप्रीम कोर्टात ही लढाई सुरू आहे. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या तीन प्रमुख याचिका आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचल्या आहेत. प- पहिली याचिका एकनाथ शिंदे यांच्यासह चाळीस आमदारांना अपात्र ठरवावं. दुस दुसरी याचिका, निवडणूक योगायोगाने आमदार संख्येच्या आधारे प्रश्नचिन्ह चिन्ह देणं चुकीचं होतं. तीस तिसरी याचिका, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल असंवैधानिक आहे. या सर्व मुद्द्यावर उद्धव उद्धव ठाकरे यांच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात ठोस मांडणी केली. त्यांनी सांगितलं, शिवसेना ही फक्त आमदारांच्या संख्येवर चालणारी पार्टी नाही, तर विचारधारेवर उभी असलेली संघटना आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा प्रश्न ही सुनावणी फक्त प्रश्नचिन्ह किंवा सत्ता कोणाकडे राहणार यावर नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र राजकीय संस्कृतीवर आहे. न्यायालयाने उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निर्णय दिला तर पुन्हा एकदा ठाकरे म्हणजे शिवसेना हे समीकरण ठरेल आणि शिंदे गटासाठी हा सर्वात मोठा धक्का ठरेल. मग त्यांचा गट राजकीयदृष्ट्या अस्तित्व टिकू शकणार नाही. शिवसैनिकांमध्ये उत्साह. मुंबईपासून ते कोल्हापूर, नाशिक, नागपूर, सातारा सर्वत्र शिवसैनिक उत्साहात आहेत. काल सोशल मीडियावर hashtag Uddhav Thackeray for justice हे हॅशटॅग ट्रेंड होतं. शिवसैनिकांच्या तोंडून एकच घोषणा निघत होत्या, सत्याचा विजय होणार, ठाकरेंचं नाव पुन्हा झळकणार. तर सुप्रीम कोर्टात कालपासून पुढील तीन दिवस सुनावणी होणार आहे. न्यायालयात काल निर्णय होत होते की पुढे काही दिवसात स्पष्ट होईल, पण सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा आहे, उद्धव ठाकरे यांच्या हातात पुन्हा शिवसेना पक्षचिन्ह येणार का? तुमचं मत काय आहे मंडळी? तुम्हाला काय वाटतं, शिवसेना कोणाची असावी, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? तुमचं तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुमच्या जिल्ह्याचे नावही लिहा. पाहूया महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे शिवसैनिक जास्त उत्साही आहेत. धन्यवाद. जय.